पुन्हा होते.
सभा हीच पुरावा आहे. कालची जी सभा झाली तीच पुरावा आहे की सत्ता परिवर्तन होणार तिथं.
बर.
akluj नगर परिषदेवरती भाजपची सत्ता येणार. मग तिथे गेल्यानंतर ती महिला आल्या आणि सांगितलं त्यांनी की बाया पगार नाही आणि आज ठेकेदार म्हणतोय की आता पगार करणार नाही, तुम्हाला कोणाकडे जायचं त्याच्याकडे जावा.
बर.
मग आमच्या मानव अधिकारच्या सामाजिक कल्याण व मानव संरक्षण संघाच्या याच्यावरती निवेदन दिलं आम्ही साहेबाला आणि 26 तारखेला निवेदन दिलं, 30 तारखेला पगारी जमा झाला त्यांना. आदरणीय रामभाऊ सातपुते साहेबांचं चांगलं नेतृत्व आहे, सगळ्यांनी नेतृत्व ते स्वीकारलेलं आहे. आता गावही स्वीकारायला लागले. अजून 2 दिवसात बराच याचा इफेक्ट होईल आणि 100% भारतीय जनता पार्टीचे एक 20-22 सदस्य आणि एक नगराध्यक्ष निवडून जाईल.
बर.
2 तारखेला जनतेला मी एवढंच आवाहन करेल की मी प्रभाग 5 मधून आहे आणि राजा विरुद्ध प्रजा आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे.
बर.
मी सर्वसामान्यातला असल्यामुळं जनतेला मला मनगटाला धरून हात धरून काम सांगता येईल, पण तिथं काम सांगता येणार नाही. त्यामुळे 100% जनता आम्हालाच मतदान करेल. आता सामाजिक चळवळीत काम करत असताना तर इतकी तळमळ होते, पण आज मी भाजपाच्या नेतृत्वाखाली आम्ही माई लेकरं निवडणूक लढतोय. आता ही कॉलेजकडे जाणारा जी रस्ता आहे ते रस्त्यासाठी आम्ही सुद्धा झगडलेलो आहे. म्हणजे आता आम्हाला पूर्ण काम करायची संधी मिळालेली आहे आणि लोक ती संधी देतील.
नमस्कार, प्रभात न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघतोय पंढरपूर नगरपालिका असेल, सांगोला नगरपालिका असेल, कुर्डुवाडी नगरपालिका असेल, नव्हे तर akluj नगरपालिका. त्यात akluj नगरपालिका ही तर खरं आशिया खंडातील एक नंबरची नगरपालिका म्हणून आजपर्यंत आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी akluj नगर परिषदेवरती संपूर्ण पॅनलने त्या ठिकाणी उभी आहे. अध्यक्षपदासाठी पूजाताई कुतमेरे हे सुद्धा आहेत, तर पुढच्या मोहिते पाटील कुटुंबाकडून त्या ठिकाणी आडगळीताई ह्या सुद्धा उभ्या आहेत. हे असताना प्रभाग क्रमांक 5 मधून आई आणि मुलगा भारतीय जनता पार्टीकडून उभे आहेत. ते म्हणजे प्रभाग क्रमांक 5 मधून अमोल माने आणि महिलेच्या ठिकाणी त्या ठिकाणी नंदा बाळकृष्ण माने हे दोघेही त्या ठिकाणी उभे आहेत. खरं तर आपल्या आज खास मुलाखतीमध्ये अमोल माने यांना आपण उपस्थित केलंय. माने साहेब नमस्ते.
नमस्कार.
प्रभात न्यूज आणि भूमिपुत्र न्यूज मध्ये तुमचं खरं तर स्वागत आहे. खरं तर akluj या नगर परिषदेमध्ये किंवा akluj संपूर्ण भागामध्ये तुम्ही प्रथमतः तर माहितीच आहे सगळ्यांना, पण आमच्या प्रभात न्यूज आणि भूमिपुत्र न्यूजच्या प्रेक्षकांना एकदा तुमची ओळख सांगा.
नमस्कार, मी प्रभाग 5चा उमेदवार अमोल बाळकृष्ण माने व माझी आई नंदा बाळकृष्ण माने, आम्ही एकाच प्रभागातून निवडणूक लढत आहे.
भारतीय जनता पार्टी.
हां, भारतीय जनता पार्टी पक्षाकडून.
खरं तर विशेष तसं पाहायला गेलं तर अमोल माने हे नाव पहिल्या सभेलाच आम्ही ऐकलं. रामभाऊकडून त्याचा उल्लेख सुद्धा जायंट किलर म्हणून त्या ठिकाणी उल्लेख करण्यात आला. ही सगळी नावं रामभाऊने असं काय बघितलं तुमच्याकडे राजकारण असताना, आणि महत्वाचं म्हणजे तुमची असणारी राजकीय सुरुवात कधी झाली, राजकीय पार्श्वभूमी?
राजकीय पार्श्वभूमी सांगायचं झालं तर त्यावेळेला एक आम्हाला ग्रामपंचायतला माझ्या आईला संधी मिळाली 2015 साली. त्यावेळेला आम्ही आपल्या पक्ष प्रचाराचं काम करून माझ्या सामाजिक कार्याद्वारावरती मला 1057 मतं मिळाली आम्हाला.
बरं, 1057 मतं. मग पराभव किती मतांनी झाला?
1057 एक 200-250 मताने आम्ही पोचू शकलो नाही तिथपर्यंत.
बरं, म्हणजे चांगली काटेकी टक्कर झाली होती त्यावेळी.
हा काटेकी टक्कर. आणि त्या वार्डामध्ये शिवतेज मोहिते पाटील तिथे होते उमेदवार.
बरं, त्यांच्या विरोधात, तुमच्या विरोधात?
हा, नाही नाही, आमच्या विरोधात नव्हते, परंतु तिथून 3-3 उमेदवार दिलेले होते, म्हणजे त्यांचे 2 लेडीज आणि प्लस ते एक जेंट्स.
बर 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 असा तो प्रवास होता.
हा,
खरं तर हे बघायला गेलं तर तुम्ही एका संघटनेत सुद्धा काम करताय. हा झाला राजकीय, त्या ठिकाणी तुम्ही akluj च्या ग्रामपंचायतीमध्ये अगोदर लढला होता, परंतु तुम्ही आज भारतीय जनता पार्टीकडून अधिकृत म्हणून उभे आहात, परंतु या अगोदर कुठली संघटना वगैरे काय काम केलंय का?
बरोबर. 2019 साली मी सामाजिक कल्याण एवं मानव संरक्षण संघ राष्ट्रीय अध्यक्ष राजेश कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली मी ती जॉईन केली. तिथून जी प्रवास चालू झाला माझा सामाजिक चळवळीचा, वयाच्या 16 वर्षापासून मी तसं काम करतोय, पण त्यावेळेला मी कुठल्या संस्थेला जॉईन नव्हतो. माझी स्वतःची एक शिवशक्ती संघटना काढली होती मी. मग त्या माध्यमातून परत नंतर मग सामाजिक कल्याण एवं मानव संरक्षण संघाच्या माध्यमातून पुढं कार्य चालू राहिले आजपर्यंत.
बरं, आता कोणती जबाबदारी आहे संघटनेची?
आता माझ्याकडं पश्चिम भारत अध्यक्षपद आहे.
बरं,
पश्चिम भारत अध्यक्षपद.
किती राज्य येतात त्यात?
8 राज्य आहेत.
बरं, 8 राज्यांचं त्या ठिकाणी काय संघटना काम करते नेमकी?
संघटना ही मानवी हक्काच्या हक्क मिळवून देण्यासाठी अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढते आणि वर केंद्रात राज्य मानव आयोग असते, राज्यात मानव अधिकार आयोग असते. मग आम्हाला जर कुठं कायदेशीर मदत नाही मिळाली तर आम्ही तिथं दाद मागत असतो.
बरं, त्या ठिकाणी आज आपण आता परत akluj कडे येऊ. हे झालं तुमची राजकीय पार्श्वभूमी. खरं तर आज akluj च्या संदर्भात काय वाटतंय आणि तुमची भूमिका काय असणार आहे? समस्या आज काय तुम्हाला समस्या वाटतायत का, किंवा akluj ची हे विजन्स तुमच्या समोर आहेत, ही akluj मध्ये केलं पाहिजे, किंवा आज प्रमुख समस्या तुम्हाला काय वाटतायत?
आता सामाजिक चळवळीत काम करत असताना तर इतकी तळमळ होते, पण आज मी भाजपाच्या नेतृत्वाखाली आम्ही माई लेकरं निवडणूक लढतोय. आता ही कॉलेजकडे जाणारा जी रस्ता आहे ते रस्त्यासाठी आम्ही सुद्धा झगडलेलो आहे. म्हणजे आता आम्हाला पूर्ण काम करायची संधी मिळालेली आहे आणि लोक ती संधी देतील, त्यामुळे आमचं विजन हे चांगलंच असणार आहे. रस्ते, गटर, स्वच्छ पाणी, धूळमुक्त akluj आणि उद्योग व्यवसायाच्या दृष्टिकोनातून.
आज तुम्ही संघटनेत काम करताय, कधी ह्या मागण्यांची भूमिका तुम्ही त्या ठिकाणी जे काही प्रस्थापित त्या सत्तेवरती होते कधी केली नाही का त्यांच्याकडे?
कशा संदर्भात
ही तुम्ही ज्या काही समस्या मांडताय आमच्या समोर?
ते सत्तेत होती त्यावेळेला ग्रामपंचायत होती तरी सुद्धा माझा लढा संघर्ष चालूच होता. मी म्हणजे कोणालाही दबावाखाली मी काम कधीच केलं नाही आणि करणार पण नाही, कारण का भारतात लोकशाही आहे, लोकशाही पद्धतीनं प्रत्येकाला अधिकार आहे न्याय मिळवून द्यायचा, आणि त्यात आमची संघटना ही राष्ट्रीय अध्यक्ष आमचं स्ट्रॉंग आहे, त्यामुळे काही विषयच नाही.
बरं, आज तुम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून उभे आहात, 26 नगरसेवकांसाठी तुमची लढत आहे, 27वा नगराध्यक्ष. आज त्या ठिकाणी रामभाऊ सातपुते नेतृत्वाच्या खाली तुम्ही सगळे लढताय, कसं बघताय त्या नेतृत्वाकडे?
बरोबर. आदरणीय रामभाऊ सातपुते साहेबांचं चांगलं नेतृत्व आहे, सगळ्यांनी नेतृत्व ते स्वीकारलेलं आहे. आता गावही स्वीकारायला लागले. अजून 2 दिवसात बराच याचा इफेक्ट होईल आणि 100% भारतीय जनता पार्टीचे एक 20-22 सदस्य आणि एक नगराध्यक्ष निवडून जाईल.
बर, तर काय असं काम काय रामभाऊ तुम्हाला प्रेरित करतंय?
काम म्हणजे आरोग्य दूत एक 5-5 लाखाचे ऑपरेशन असं इजी करायचं म्हणजे त्यावेळेला लोकांचा लय म्हणजे ज्या वेळेला एखाद्याचं पेशंट आजारी असते मरणाच्या आणि जन्ममृत्यूच्या दारात, त्यावेळेला असा देवदूत उभारणं म्हणजे फार मोठी हे आहे, त्यामुळे लोक स्वीकारणार ते.
एखादा प्रसंग सांगू शकाल का तुम्हाला? कोणाचा प्रसंग सांगू शकाल का?
प्रसंग म्हणजे स्वतः माझ्या चुलत भावाचं बाळू मानेंचं एक हृदयाची सर्जरी झाली होती. मग इथं तिथं आम्ही आमदारकीचं लेटर मागायला गेलो पण कुठे भेटलं नाही. पण तिथं गेल्यानंतर आम्हाला एका फोनवरती तिथं तयार होतं, नाव विचारून तयार करून ठेवलं.
झालं का काम?
झालं. मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मिळालेला आहे.
आज पेशंट कसा आहे?
आज पेशंट ठणठणीत आहे.
बर, कधी तुम्ही आता ह्या संघटनेत काम करत असताना एक रामभाऊची पहिली भेट झाली आणि त्या भेटीत वाटलं की माणूस खरंच कामाचा आहे, कधी वाटलं?
नाही नाही, मुळामध्ये मी सामाजिक चळवळ करत असताना मी राजकीय लोकांवरती आणि विरोधकावरती कधीच टीका केली नाही. माझं एक संविधान पद्धतीनं आणि कायदेशीर काम असायचं. मग कालांतरानं असं वाटलं की आता आपण कुठेतरी म्हणजे मग रामभाऊचं मला नेतृत्व आवडलं, आम्ही स्वीकारलं ते की एक राज्यात आणि देशामध्ये हमखा पक्ष आहे, आज सगळी लोक तिथं आहेत आणि सत्ता त्यांची आहे, आपण तिथं गेलं पाहिजे आणि योग्य न्याय देतात लोकांना ते, आपणही लोकांना तिथं जाऊन न्याय देऊ.
सतत तुमच्याकडून संघटनेचा विषय ऐकला जातोय, संघटनेत काम केलं असं म्हणताय. त्या अकलूजच्या जनतेसाठी किंवा अकलूज नगर परिषदेत पहिली ग्रामपंचायत होती, त्यांना एक प्रमुख काम आठवतं का मी त्या लोकांसाठी केलंय?
प्रमुख काम म्हणजे कालच्या एक मधल्या दिवाळीच्या एक जवळचाच विषय आहे की अकलूजचे जे सफाई कर्मचारी आहेत महिला आणि जरा अजून त्याच्यामध्ये पुरुष, त्यांचा पगार 2 महिन्यात थकीत होता.
बर,
मग मला कशी सवय आहे की उठलं की महादेवाला जायचं, किल्ल्याच्या तिथं बुरजातला महादेव आहे.
कुठं? बर
मग तिथं गेल्यानंतर ती महिला आल्या आणि सांगितलं त्यांनी की बाया पगार नाही आणि आज ठेकेदार म्हणतोय की आता पगार करणार नाही, तुम्हाला कोणाकडे जायचं त्याच्याकडे जावा.
बर
मग आमच्या मानव अधिकारच्या सामाजिक कल्याण व मानव संरक्षण संघाच्या याच्यावरती निवेदन दिलं आम्ही साहेबाला आणि 26 तारखेला निवेदन दिलं, 30 तारखेला पगारी जमा झाला त्यांना.
बर.
त्यांचा दुसरा एक विषय परत आला की त्यांना आशा लागली की आता हे पोरगं कामाचं आहे, आपल्या काम करते, नुसतं आश्वासन देत नाही. मग त्यांची पण एवढी तळमळ होती की एवढ्या संघटना आहेत पण आमच्या मागे उभा नाहीत. मग तो ठामपणे उभारला, तो परिणामाचा विचार केला नाही की प्रस्थापित काय म्हणतील काय नाही. मी म्हटलं मी हक्क मिळवून द्यायच्यासाठीच मला साहेबांनी आमच्या निवडलेला आहे. मानव अधिकार ही अशी संस्था आहे की हक्क मिळवून देणार आहे. मग ते हक्क मिळवून दिल्यानंतर त्यांनी दुसरा एक मुद्दा मांडला की त्यांचा PFच येत नव्हता, PF cut व्हायचा पण PFच्या पावत्या नाही, पुस्तक नाही, काय नाही. मग ते PFचा सुद्धा प्रश्न आम्ही
म्हणजे आज कामगारांचा प्रश्न तुम्ही मार्गी लावला, तिथल्या कामगारांची काय अवस्था आहे आता?
मार्गी लावला.
कामगारांच्या अवस्था म्हणजे अजून तिथं बॉडी नसल्यामुळं काय माहिती का, आदंतरीच असल्यागत आहे. गुरावाने काम करावं लागतंय घाणी गोणीतलं, पण त्यांना म्हणजे वालीच कोण नाही.
बर
मग आता ते सगळ्या आपल्याकडं आशेने बघतात.
बर.
तर त्यांचा आता किमान वेतनाप्रमाणे सुद्धा आम्ही एक प्रस्ताव दिलेला आहे, निवेदन दिलेलं आहे. तर साहेबांनी सांगितलं की इलेक्शन झाल्यानंतर आपण ते किमान वेतन त्यांना देऊ. म्हणजे किमान वेतन सुद्धा मिळत नाही त्यांना.
आता खरं तर तुमच्याशी चर्चा करत असताना तुम्हाला लय गोष्टी जास्त विचारायची काही गरज नाही, कारण तुम्ही चळवळीत अनेक दिवस काम केलेलं आहे.
नाही, बरोबर आहे.
खरं तर ह्या समस्या अनेक मोठ्या समोर आहेत. एक तुमचं रामभाऊ सातपुते यांचं एक विजन काय असणार आहे सुंदर अकलूजसाठी?
विजयनं आता जे आम्ही वचननामा काढलेला आहे ते अत्यंत चांगला आहे आणि त्याला लोक स्वीकारून न दबकता मतदान भरभरून मतदान करतील. आणि आम्ही जे वचननामा दिलाय, वचननाम्यामध्ये महिलांना रोजगार, रस्ते, गटारी ड्रेनेज स्वच्छ म्हणजे स्वच्छ करणे, पॅक करणे.
काय आहे नेमकं वचन, काय काय बदल वचन?
आता ही जी उघडी वागडी दिसते त्याच्यामध्ये किड मुंग्या आळ्या हे सगळे दिसते त्याच्यात.
बरं, अजून काय?
अजून पुढं युवकांना काम देण्याचं आहे, बरेच काय गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
बरं. खरं तर येणारी 2 तारीख ही मतदानाची तारीख आहे.
बरोबर.
आजची तुम्ही 15 दिवस झालं गेली प्रचाराचा एक धडाका लावला आहे, पालकमंत्री आले, तुफान अशी सभा अकलूजमध्ये केली. खरं तर या सभेची चर्चा संपूर्ण जिल्ह्यामध्ये झाली. आता काय नेमकं अकलूजच्या नगर परिषदेमध्ये परिवर्तन घडतंय की पुन्हा अकलूजकरांची सत्ता प्रस्थापितांची पुन्हा होते?
नाही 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 नाही, सभा हीच पुरावा आहे. कालची जी सभा झाली तीच पुरावा आहे की सत्ता परिवर्तन होणार तिथं.
बर बर.
akluj नगर परिषदेवरती भाजपची सत्ता येणार.
एक त्या दिवशी लोक मतदार तुम्ही जसं म्हणताय आज ठाम विश्वासानं म्हणतात, तसंच त्या ठिकाणी मोहिते पाटील सुद्धा त्यांच्या केलेल्या पुराव्यांची पावती त्या ठिकाणी त्यांच्या प्रचारामध्ये आपल्याला देताना दिसत आहेत. अनेक सभा घेत आहेत, समाजासमोर जात आहेत, समाजाला आपली कामं सांगतायत, पुढे अकलूजसाठी असणारं विजन त्या ठिकाणी ते मांडतायत. हे असताना अकलूजची एक सुज्ञ जनता की ज्यांनी हे सगळं कळते तुमच्या दोघांचं बी जे चाललेला प्रचार आहे तो 2 तारखेला तुमच्यासाठी तुमच्या माध्यमातून तुम्ही जनतेला 2 तारखेला काय आव्हान कराल, काय सांगाल?
2 तारखेला जनतेला मी एवढंच आवाहन करेल की मी प्रभाग 5 मधून आहे आणि राजा विरुद्ध प्रजा आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे.
बर
मी सर्वसामान्यातला असल्यामुळं जनतेला मला मनगटाला धरून हात धरून काम सांगता येईल, पण तिथं काम सांगता येणार नाही. त्यामुळे 100% जनता आम्हालाच मतदान करेल.
बर. त्या ठिकाणी हे होते आपल्यासोबत अमोल माने सर. खरं तर ह्यांचा प्रवास त्या ठिकाणी 15 ते 16 वर्षापासून त्या ठिकाणी हे राजकीय किंवा समाजकारणामध्ये आले आणि समाजकारणापासून ते पुन्हा राजकीयमध्ये ते घुसले. खरं तर आज भारतीय जनता पार्टीकडून ते उभे आहेत. प्रभाग क्रमांक 5 मधून त्यांची लढत होणार आहे आणि खरं तर ही लढत संपूर्ण नगर परिषदेमध्ये एक वेगळीच लढत असताना आपल्याला पाहायला मिळते.
एकीकडं मायलेकर त्या प्रभागामध्ये दोघेही उभे आहेत, ह्या दोघांचं नेमकं येणाऱ्या 3 तारीख ठरणार आहे की काय होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर रामभाऊ सातपुते यांनी त्या ठिकाणी त्यांच्यावर विश्वास दाखवला आणि त्याला उमेदवारी दिली. आता येणाऱ्या 3 तारीख काय सांगणार आहे ते पाहणं तितकंच महत्वाचं आहे. या निवडणुकीमध्ये मोहिते पाटील चुरस ठरणार की त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आपला त्या ठिकाणी चमत्कार दाखवणार, हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. आज तुम्ही आमच्या भूमिपुत्र न्यूज आणि प्रभात न्यूज मध्ये वेळ दिला, तुमच्या सर्व जबाबदाऱ्या सांगितल्या, कामं काय केली. खरं तर आम्हाला सुद्धा मुलाखत घेताना आनंद वाटला की एक चळवळीतला कार्यकर्ता काय असतो, विजय पराजय हा समोरचा आहे, कारण तुम्हाला लढायला अजून खूप दिवस आहेत. एकाच ह्या लढाईत किंवा एकाच संघर्षात तुमची लढाई थांबणार नाही.
थांबणार नाही.
खरं तर आमच्या तुमची ही जी तुम्ही लढताय त्याला शुभेच्छा आहेत आणि तुम्ही आज उमेदवारी घेतली त्याला सुद्धा शुभेच्छा आहेत. आज तुम्ही आला आणि तुमचा वेळ आम्हाला दिला त्याबद्दल आभार आहे. धन्यवाद.